आयुष्याचा रंग आणि रंगांच्या या छटा, घटकाभराच्या वास्तव्यावर शिंपडलेल्या वाटा. ज्याच्या त्याच्या हातामध्ये कल्पनेचा कुंचला, कुणास भासे मृगजळ, कुणी प्राक्तनाशी झुंजला. परिस्थितीचे भान कुणाला, कुणाच्या हाती तंत्र, कुणाच्या माथी यशोगाथा, कुणाच्या भाळी मंत्र. निळ्याशार आकाशामध्ये विचारांचे उडते थवे, कुणी बसतो कुंठीत, कुणी पाहतो स्वप्न नवनवे. तारुण्याच्या डोहावरती उमटले इच्छाधारी तरंग, अस्तित्वाच्या गर्तेत होतो स्वतःशीच नि:संग. इंद्रधनूच्या रंगात भिजली कर्तृत्वाची रेषा, आशेच्या किरणात उमगली प्रारब्धची भाषा. मावळतीच्या सूर्यासंगे प्रकाश होतो फिका, हात लागती थरथरायला, अंधार झाला मुका. डोळ्यातील अश्रूंनी विस्कटला कॅनव्हास वरील रंग, कुंचला माझा सुकला तरी बांधला स्वप्न पहायचा चंग. संसाराचे चित्र रेखाटण्यात सारेच झालेत दंग, दिखावाच्या या जगात झाला मनसोक्त जगण्याचा बेरंग.